आज तारीख आहे एक सप्टेंबर, वार आहे सोमवार आणि आज आहे गौरीपूजन. आता पहाटेचे वाजलेत साडेतीन आणि मी पहाटे तीन वाजताच उठून आंघोळ पाणी आवरून आता साडेतीन वाजता इथे सर्वप्रथम आज गौरीपूजन असल्याने महालक्ष्मींना आमंत्रित करण्यासाठी इथे मी दाराजवळ एका तबकामध्ये हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती, गंगेचे पाणी, त्यांना आल्यानंतर पाय धुण्यासाठी पाणी, पिण्यासाठी पाणी, आपण पाहुणे आल्यावर सर्वप्रथम त्यांना कसं पाणी देऊनच त्यांचं स्वागत करतो, तसंच इथे मी लक्ष्मींच्या स्वागतासाठी सगळी तयारी करून ठेवली आहे. त्याचबरोबर लक्ष्मीचे वाहन घुबड, ज्याला ज्ञानाचं आणि संपत्तीचं प्रतीक मानलं जातं. पुराणात असं सांगितलं जातं की जेव्हा जग झोपलेलं असतं ना तेव्हा घुबड जागं असतं आणि ते भविष्यात येणाऱ्या गोष्टींची चाहूल घेतं. श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू, शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life's Canvas परिवारामध्ये मी कला साधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. काल गौरींचं आवाहन झालं, त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य झाला. आता आज गौरीपूजन म्हणजे त्यांना पूर्णावरणाचा नैवेद्य. तेव्हा इथे मी डाळ शिजत घातली आहे, मेथीची भाजी इथे करते आहे आणि अशा प्रकारे मी आजच्या स्वयंपाकाला इथे लागले आहे. आणि कालच मी सगळ्यांना हळदी कुंकवाचं आमंत्रणही दिले आहे आजच्यासाठी. तेव्हा आई गौराई गणाची आली माझ्या ग अंगणी, संगे शिवचंद्रमौळी करू पूजेची तयारी, असं मी सगळ्या स्त्रियांना हळदी कुंकवाचं आमंत्रण दिलेलं आहे. आणि त्यांना महादेवांची आपण पूजा करणार आहोत अशासाठी आणि एक थीम म्हणून असं मी पांढरी साडी घालून या असं सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर पुरुषांनाही जर पांढरे कपडे घालून येता आले तर नक्की प्रयत्न करा असंही सांगितलं आहे.
महाराष्ट्रात गणेशोत्सव हा अत्यंत मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यामध्ये गौरी आवाहन ही एक विशेष परंपरा आहे. काही ठिकाणी गौरींना गणपतीची बहीण तर काही ठिकाणी माता पार्वतीचे रूप मानले जाते, कारण पार्वती मातेने चंदनाचे उटणं आणि गंगेच्या पाण्याने गणरायास आपल्या हाताने घडवले होते. तसेच गंगेचे पाणी वापरल्यामुळे गंगेसही गणरायाची माता मानले जाते, म्हणून यांना गंगा गौर असंही म्हटलं जातं. गौरी ह्या शांती, संपन्नता, धनधान्य, अन्नपूर्णा, समृद्धी, ऐश्वर्य व सौंदर्याची देवी मानली जाते. गौरींना सहसा धनधान्य, सुखसमृद्धीची देवता मानून तिचे स्वागत केले जाते. गौरायांना नवसाने बोलवले जाते. गौराईंचे आवाहन अनुराधा नक्षत्रावर करून गौराईंचे पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर करतात आणि ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा केल्यामुळेच ह्यांना ज्येष्ठा गौरी सुद्धा म्हणतात आणि विसर्जन मूळ नक्षत्रावर करतात. हा तीन दिवसांचा विधी भाद्रपद शुक्ल पक्षात असतो. आणि अशाच माझ्या नवसाला पावणाऱ्या ऐश्वर्य लक्ष्मींचे हळदी कुंकू, धनधान्य, मुले बाळे, लेकी सुना, गुरेढोरे, हिरे मोती, सोने रुपे, सुख समृद्धी, ऐश्वर्य वैभव आणि संतोष रूपी लक्षद्वीप उजळून सोन पावलांनी माझ्या घरी आगमन झाले. आता माझ्या गौराईंचे आगमन झालेले मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेही आहे. आता या ब्लॉगमध्ये मी यावर्षी गणपतीचे सजवलेले मखर तर तुम्हाला तेही मागच्या ब्लॉगमध्ये दाखवले आहे, पण आज मात्र गौराईंसाठी केलेली सजावट मी तुम्हाला दाखवणार आहे. यावर्षी मी माझ्यातील मला कशी पाहते त्यातील एक भाग दाखवते आहे आणि त्यासाठी अनायसे यावर्षी गौरीपूजन सोमवारी आले आहे. त्यासाठी मी एक महादेवाची पिंड बनवली आहे आणि एक स्त्री महादेवाची पूजा करते आहे हे दाखवले आहे. माझ्यातील एक कलाकार तर मला नेहमी वाटतं, पण त्याचबरोबर भक्तिभाव आणि अध्यात्म याचीही रुची मला नेहमी वाटते. रोजच्या जीवनात एक कर्तव्यदक्ष आई आणि गृहिणी हे सर्व तोलताना महादेवांच्या भक्तीत मी अखंड बुडते.
त्यांच्या दर्शनाची आस सतत मनात घोळत असते. त्यामुळेच यावर्षी मी गौराईंची सजावट ही मुलगा गणेशाचे आगमन तर आधीच झाले आहे, तेव्हा महादेवांच्या पूजारूपी सजावटीने संपूर्ण शिवपरिवारास मी इथे मलाही त्यांच्यात सामील करून घेतले आहे. सर्व हौसमौस करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही सर्व महिलांनी आपला पारंपरिक पोशाख साडी, परंतु महादेवांची पूजा असल्याने पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसून खूप उत्साहाने साजरा केला. यात घरातील पुरुष मंडळींनी खूप आनंदाने सहभाग घेतला. मी गणपती व महालक्ष्मींचे सातत्याने भक्तिभावाने पूजन करते आणि खरोखरच त्याही माझ्या सुखदुःखात मला तितक्याच साथ देतात. आता फिरून फिरून मनात अनेक विचार येत आहेत पहा. पण काही दिवसांपूर्वी माझ्या वाचनात एक लेख आला होता. लेखकाचं नाव वगैरे काही आता तिथे तरी नव्हतं, परंतु ते मनाला इतकं स्पर्शून गेलं की आईलाही हवे माहेरपण. खरंच किती बोलके वाक्य आहे हे. एका वाक्यात केवढा मोठा भावार्थ आहे हा. आपण हक्काने माहेरी जातो, पण आपल्या आईलाही आपल्याकडे बोलावून तिलाही ते सुख द्यावं. आणि असा विचार करता करता मी कुठल्या कुठे पोचले आणि आठवणींच्या जाळ्यात अडकले. आई किती स्वरूपात आपल्याला भेटते. आई, बहीण, मावशी, आत्या, मामी, आजी आणि आपल्या नवऱ्याची आई. प्रत्येकाकडून आपण काही ना काही शिकलेलं असतो आणि सगळं कसं डोळ्यासमोरून जाऊ लागलं. आणि हे असे सगळे विचार मनात येत असताना आणखीन एक वेगळाच विचार मनात आला आणि विशेष वाटतं ते म्हणजे जगन्माता भगवती जेव्हा माहेरवाशीण होऊन येते तेव्हा केवढं मोठेपण आहे तिचं. आपल्यालाही ती तिची आई होण्याचं सौभाग्य देते. आपल्या हातून तिची सेवा होते, तिचे मूर्त रूप आपल्या हातून साकार होते. कारण अजून मी मूर्त रूपामध्येच भक्ती करू शकते.
समोर एखादे स्वरूप असले ना की कसं तिला अभिषेक, साडीचोळी, बांगड्या, हळदी कुंकू, पानफूल वाहून पूजा होते. अजून अमूर्ताकडे जाण्याची प्रक्रिया म्हणजेच प्रोसेस माझी चालू आहे. ध्यानधारणा अजून म्हणावं एवढं जमत नाही. अजूनही मन भरकटतं आणि माझं लक्ष विचलित होतं. पण तेच गणराय रूप, महादेव पिंड स्वरूप, भगवती महालक्ष्मी देवी, विष्णू स्वरूप समोर असलं की कसं डोळे, डोकं, मन स्थिरावण्यास मदत होते. आणि ही त्यांचीच इच्छा आहे असं मला वाटतं की त्यांना माझ्या हातून सेवा करून घ्यायची आहे. भाजी भाकरी, पाची पक्वान्नांचा आस्वाद त्यांना माझ्या हातून घ्यायचा आहे. आणि हा कृपा आशीर्वाद प्रत्येक जण घेऊ शकतो. आणि घेऊ शकतो म्हणण्यापेक्षा हा कमावू शकतो. हो, मी असंच म्हणेन की ही गोष्ट कमवण्याची आहे, कारण कोणतीही गोष्ट ही कष्टाशिवाय, कुठल्याही प्रयत्नाशिवाय मिळत नाही. भक्तिभावही का असेना, त्यासाठी आपल्याला सातत्य हवं. कोणतीही गोष्ट करण्याची आपल्यात एक तयारी हवी आणि ह्या सगळ्याची पराकाष्ठा करावी लागते. पण त्यासाठी आपलं कुटुंब आपल्यासोबत हवं. काही जणांचं मी पाहते की आपापसातील मतभेदांमुळे ते गणपती, गौराई आणि इतरही सण किमान एकत्र साजरे करायला हवेत, तेही एकत्र येऊन करत नाहीत. मला बोलवलं नाही, मी का जाऊ काम करायला, या असल्या कुत्सित विचारांनी ते देवाशीही तसेच वागतात. कधी दोन हातही जोडत नाहीत. आपले मतभेद हे मानवी, देवाशी कसला मतभेद, कसला भेदभाव, कसला भेद. आपले पुण्य आपणच कमवायला हवे. आपल्या दैवतासाठी आपण काय करायला हवं हे आपल्यालाच कळायला हवं. कोणी का सांगावं? त्यामुळे आपणच त्या कृपाआशीर्वादापासून वंचित राहतो आणि हा केवढा मोठा दोष आहे. आणि यासाठी विचारांचा पाया भक्कम हवा, संस्कारांची शिजोरी बरोबर असायला हवी. दुसऱ्याचे निरीक्षण परीक्षण करण्याऐवजी आत्मपरीक्षण हवं. योग्य अयोग्याची जाण असायला हवी, कर्तव्याची जाणीव असायला हवी. पहा, तुम्हाला पटतंय का ते?
आता एव्हाना सकाळचे पावणे नऊ नऊ वाजलेत आणि रात्री जी मी पिंड करून ठेवली होती ना तिला इथे मी काळा रंग देण्यासाठी घराच्या खाली घेऊन आली आहे, कारण घरात हा रंग असा उडू शकतो, कारण गडबड आहे थोडी. आणि आता मी इथे सर्वप्रथम पूजा करायला घेतली आहे पहा. आणि ही पूजा मी करते ना, कारण त्याचं सांगते की सगळ्यात आधी मी नेहमी हीच पूजा करून घेते, कारण आपण आपल्या व्रत, परंपरा, आपली संस्कृती, हे पूजा अर्चा ही सगळं जे आपण करू शकतोय ना ते फक्त आणि फक्त यांच्याचमुळे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांची सगळ्यात आधी मी नेहमी पूजा करते. तशी तर रोजच होते, पण आज थोडी विशेष व्हायलाच हवी, नाही का? हे पहा, त्यांना असं मी इथे छान बसवून घेतलंय आणि त्यांना हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेलं आहे. आणि ही पूजा झाली की आजच्या पूजेला मी आता सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी इथे जी पिंड तयार केलेली आहे ना ती इथे गौराई गणपतीच्या समोर मी मांडणार आहे आणि तिथेच पिंडीची पूजा करताना अशी एक स्त्री दाखवणार आहे. त्यासाठी पहा, ही एक लेगिन्स घेतली आहे, पांढऱ्या रंगाची आहे, कारण पांढऱ्याच रंगाची साडी नेसवणार असल्यामुळं पांढऱ्याच रंगाची लेगिन्स घेतली आहे. आणि जे लक्ष्मींचे पाय असतात ना तेच पाय मी इथे लावून घेते आहे. त्यामुळे काय होईल ना की अगदी पायांसारखा त्याचा आकार येतो आणि साडी वगैरे नेसून झाल्यानंतर व्यवस्थित ते असे पाय तिथे छान दिसतात ते असे. आणि हे पहा, हे असं व्यवस्थित मी तो आकार त्यांना असा देऊन घेतलाय. आणि त्यानंतर हा एक स्टँड घेतलाय. आपण उभ्या गौरी बसवताना अशा उंच स्टँड घेतो, पण तेच जर आपण थोडी उंचीला, थोडी नाही बऱ्यापैकी काहीतरी तीन चार त्याच्यामध्ये असे आकार येतात, उंची उंची येते, अगदी कमी आकारामध्ये जे असते ना उंची, ते स्टँड मी इथे आणलंय आणि त्यावरती मी ही बॉडी ठेवून घेतली पहा. त्यामुळे त्या अशा बसलेल्या वाटतात. आणि पांढरीच साडी नेसवणार आहे. महादेवांची पूजा ही पांढरं वस्त्र घालून करतात नेहमी असं असल्यामुळं, आणि मी सगळ्यांना तसंही सांगितलंच आहे की सगळ्यांनी येताना पांढरे कपडे घालून या म्हणून. त्यामुळे मी इथे पहा ही अशी साडी नेसवून घेते आहे गौरीला.
गौरीला नाही, माफ करा, इथे जे मी खाली पूजा करताना जी दाखवणार आहे ना तिथे. आणि आता त्यासाठी तिथे मी जसा गौरीला आपण मुखवटा लावलाय ना तसाच इथे मी मुखवटा लावून घेणार आहे. त्यासाठी कागद गुंडाळून घेतलाय. आणि आता ही साडी पहा, अशी खांद्यावर पदर देऊन छान असा डोक्यावर पदर देऊन घेणार आहे. हे पहा, लगेचच त्याचं रूप बदलतं आणि असा छान तो पदर देऊन तिथे मिऱ्या वगैरे घालून घेणार. आणि जशी बसलेली स्त्री असते ना तसंच तिला मी इथे पूजा करताना असं बसवून घेणार आहे. हे पहा, हे अशा छान मिऱ्या करून घेते आहे आणि तिला आता इथे असं बसवलं आहे आणि ती आता पाया पडतीये पिंडीच्या, असं मी इथे दाखवणार आहे. हे पहा, हे पहा आता इथे गौरी गणपती आणि ही पिंड आणि त्याला मी त्रिपुंड असं लावून घेते आहे. भस्मच लावलेलं आहे आणि ते व्यवस्थित लागतंही आहे त्याला, त्याच्यामुळे मी इथे भस्मच लावून घेतलेलं आहे. हार घातलाय आणि हे पहा, अगदी ती त्या पिंडीची पूजा करतीये असंच मला वाटतंय. ती म्हणण्यापेक्षा मीच वाटते, कारण माझ्या आराध्यांची मी इथे पूजा करते आहे. माझं एक माझ्यातला एक भाग हा आहे असं मला वाटतं, म्हणून यावर्षी मी हे दाखवते आहे. हे पहा, इथे ह्यांचं पूर्ण कुटुंब आता इथे आहे असं वाटतंय मला. आता मी दोन्हीही म्हणजे ज्येष्ठा आणि कनिष्ठा दोघींनाही हार घालून घेते आहे, कारण हाराचे जे पुढे होते ना, तर दोन असं दोन्ही हार असलेले तो आधी उघडला गेला, त्यामुळे आधी गौराईंना घालून घेते आहे. वरून ही पिंड पाहते आहे, कारण तो मोह अजूनही आवरतच नाहीये. आणि हे पहा, असं गेजवस्त्र वगैरे पुन्हा व्यवस्थित करून घेते आहे. आणि आता दोघींचेही हार घालून झाल्यानंतर मगाशी म्हटल्याप्रमाणे की जो हाराचा आधी उघडलं गेलं ते गौरींचं असल्यामुळे आधी गौरींना घातलं आणि आता गणपतीलाही घालून घेणार आहे. हे पहा, गेजवस्त्र वगैरे पुन्हा व्यवस्थित करून घेतलं, फुलं वगैरे जे काय असतील ते, वेणी, हार सगळं अगदी व्यवस्थित करून घेतलंय. आणि इथे आता गणपतीलाही हार घालून घेते आहे. हे पहा, असा गणपतीचा हार घालून झाला की त्याची जी दुर्वा, केवड्याचं पान वगैरे आहे तेही इथे मी असं ठेवून घेतलं आहे आणि मोदक वगैरे जे हातातले ते नीट करून घेतलेत. आणि हे हळदी कुंकवाचे करंडे मी जरा ते सगळं हार वगैरे घालताना बाजूला करून घेतले होते, कारण सांडू वगैरे शकतात ना, आज हळदी कुंकू आहे त्यामुळे त्यांना व्यवस्थित आपल्याला सांडलवण नाही करायला हवी, त्यामुळे मी हे असे ठेवून घेतले. आणि आता थोडं पिंडीवरती सजावट करते आहे, फुले वगैरे ठेवून घेतली आहे. फुलं वाहून घेऊन आता मी काय करणार आहे, त्याच्यावरती हे बेलपत्र असं वरती ठेवून घेते आहे. पुन्हा पूजा करणारच आहे, कारण जरी महादेव असले नुसतं सजावटीसाठी मांडलं असं नाही, ते माझे आराध्य आहेत आणि त्यांचीही पूजा ही मनोभावे व्हायलाच हवी. आता पहा, इथे मी हा एक करंडा आणलेला आहे आणि हा आणण्याचं कारणही तसंच आहे की दोन साड्या ह्या नवीन घरामध्ये होत्या, एक भावाने घेतलेली होती आणि एक मिस्टरांनी घेतलेली होती. मग त्या तशाच असल्यामुळे मी त्याच गौराईंना यावर्षी घातल्या. पण मग काहीतरी घ्यायला हवं असं मनात आल्यामुळे मी आता हा कुंकवाचा करंडा यावर्षी गौरींसाठी घेतला आहे. ह्यामध्ये मी हळदी कुंकू, अक्षदा ही आपण जी पानामध्ये सुपारी घालून ते देतो ना, फुटलेली सुपारी, ती सुपारी, अष्टगंध, त्यानंतर जो महादेवांना गुलाल ला लावतात ना तो गुलाल इथे आहे. त्यानंतर वेलदोडे, लवंग आणि हळकुंड, खोबरं, बदाम, सुपारी हे सगळं असं मी ह्या याच्यामध्ये मांडून घेतलं आहे आणि तेही तिथे पुढे मी हे पहा इथे मांडून घेतलं आहे. आता हे करून झाल्यानंतर थोडी घरामध्ये थोडी आवराआवर करून घेते आहे, कारण आता सगळेजण येतील संध्याकाळी, त्यासाठी माझंही आवरून घेणार आहे. हे पहा, इथे मी अशी बुद्धांची मूर्ती मांडली आहे, शांततेचं प्रतीकच म्हणतो आपण यांना. आणि हे झाल्यावर मी माझ्या स्वतःचंही आवरून घेते आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढचं दाखवते. हे पहा, मी माझंही आवरून घेतलं आहे, कारण संध्याकाळी आता सगळेजण यायला सुरुवात होईल. आणि इथे मी महादेवांची आधी पूजा करून घेणार आहे, कारण फक्त सजावटच नाही, मला असं वाटतंय की मी खरोखरच महादेवांना इथे स्थापन केलेलं आहे, त्यांचा पूर्ण परिवार इथे आहे आणि आता मी मनापासून पहिली त्यांची पूजा करून घेते आहे. हे पहा, हे असं महादेवांना आवडणारं चंदन मी त्यांना लावून घेतलं आहे आणि सगळी पूजा इथे करून घेतली आहे. आता प्रत्येक गोष्ट काही मी इथे फार मोठा व्हिडिओ होईल तो, त्यामुळे त्यानंतर आता मी इथे मोदक करायला घेतले आहेत, कारण पुरणाचा तर स्वयंपाक केलाच आहे आणि गौरींना आपण पुरणाचा नैवेद्य दाखवणार, त्याबरोबर गणपतीलाही होईल. पण गणपतींचे मोदक आवडते तर त्याचाही नैवेद्य गौरींना जायला हवा असं मला वाटतं. त्यामुळे मी इथे उकडीचे मोदकही करून घेते आहे. हे पहा, असं गरम पाणी उकळतं करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे मोदकाचं पीठ घातलं आहे तांदळाचं आणि अशी छान त्याला उकड काढून घेतली आहे. आणि ती मी आता हे पहा अशी व्यवस्थित हलवून त्याला छान वाफ देऊन घेणार एक. आणि वाफ देऊन झाल्यानंतर हे पहा, मी असं तांब्याने गरम असतानाच त्याला थोडंसं मळून घेते आहे, कारण फार गरम असते ही आणि आपण जेवढं मळून घेऊ ना तेवढी छान होते ही मोदकाची पारी. आणि आता इथे मी मोदक करायला घेतले आहेत. आता पुन्हा मनात विचार सुरू होतो, कारण स्वयंपाक करताना कसं बरेच विचार मनात येऊ लागतात. आता हे पहा, मी इथे मोदक करते आहे. खरं तर पुरणाचा स्वयंपाक झालेला आहे, पण माझ्या हातचे मोदक माझ्या इथे बऱ्याच जणांना आवडतात आणि ज्याला जे आवडतं ना ते मला वाटतं आपण करून खायला घालायला हवं. आपल्याला जमतही असेल थोडंफार, त्यामुळे थोडासा प्रयत्नही करायला हरकत नाही. नसेल जमत तर आपण कुणाची तरी मदत घेऊ शकतो. पण हे असं आपण मनापासून आपल्या लोकांसाठी हे करून स्पेशली असं खायला घालायलाच हवं बरं का, असं मला तरी वाटतं. हे पहा, आता हे असे मी छान उकडीचे मोदक हे करून घेते आहे आणि ह्यांना छान अशी एक दहा मिनटं अशी छान वाफ देणार. त्याच्यामध्ये हे असं सारण, भरपूर सारण भरून घ्यायचं आहे आणि हे भरून झाल्यानंतर असे ते मोदकाचं पारी थोडी मी व्यवस्थित करून घेते आहे. एका बाजूला करत करत असे हे पहा, वरून थोडंसं ते असं मिळवून घ्यायचं आणि त्यानंतर वरती असा मोदकाचा आकार द्यायचा. हे पहा, असे सगळे मोदक मी आता इथे करून घेते आणि त्यांना उकडवून घेऊन त्याचाही नैवेद्य मी गणपतीला करून घेते आहे. हे पहा, छान असे हे उकडीचे मोदक. आज जरा गडबडच होते आहे पहा, कारण भरपूर अशी कामं असतात आपल्याला दिवसभरामध्ये ना, म्हणजे आपण न बोललेली अशी कित्येक कामं आपण करून गेलेलो असतो आणि ती इथे आता दाखवणंही अशक्य आहे. हे पहा, मी छान अशी त्याला आता उकड घेऊन हे पहा, थोडं एका बाजूला एक पाच दहा मिनटं मी त्यांना असं बाजूला ठेवलं आहे आणि आता हे मी उघडून दाखवते पहा तुम्हाला. असे मस्त वाफाळते मोदक झालेले आहेत पहा, गरमागरम. आणि आता इथे मी पुढचीही स्वयंपाकाला लागते आहे, कारण अगदी सगळंच तळणं वगैरे मी करून ठेवलेलं नव्हतं. काही तळण्याचे पदार्थ वगैरे मी असे संध्याकाळी पुन्हा करण्यासाठी शिल्लक ठेवलं होतं, आता तेही करायला घेतलं आहे. आता हे पहा, इथे स्वयंपाक चालू असताना बरेचसे पाहुणे येऊन गेले, हळदी कुंकू झालं, आमची जेवणं झाली, रात्री बराच उशीर झाला होता आणि हे सगळं होताना थोडं थकायलाही झालं. आणि ते सगळं काही मी इथे दाखवलेलं नाही आहे, कारण सगळेजण काही कम्फर्टेबल नसतात व्हिडिओमध्ये, नाही का. त्यामुळे ते मी इथे न दाखवता मी इथे काय करते हेच मी दाखवलं आहे. आणि त्यानंतर रात्री उशिरा सगळं अगदी शांत झाल्यानंतर तिच्यापुढे तांब्या भांडं घेऊन त्यांना पुन्हा तांब्या भांडं दिलं, पाणी प्यायला दिलं. रात्री आता झोपा शांतपणे असं म्हणून त्यांच्याशी मी काही हितगुज केलं. ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्याशी नक्की संवाद साधेल. आता ह्या माहेरवाशिणींच्या प्रेमळ रंगासह या आजच्या ब्लॉगची मी इथे सांगता करते आहे. मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life's Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life's Canvas वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा वेगळ्या नवीन रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.